एक पस्तीस वर्षाची जान्हवी नावाची मुलगी रात्रीच्या अकरा वाजता ऑफिसमधून घरी जात होती. रात्रीची वेळ होती आणि पाऊस चालू होता, त्याच्यामुळे रोडवर एकही माणूस नव्हता. त्यासाठी जान्हवी रोडवरून न जाता गल्लीमधून जात होती. जान्हवीला खूप भीती वाटत होती. ती आजूबाजूला पाहत होती, पण तिला एकही माणूस दिसत नव्हता, म्हणून ती फास्ट चालत होती. तेवढ्यात एक बदमाश मुलगा गाडी फास्ट घेऊन तिच्या पाठीमागे येतो आणि तिच्या पाठीवर चापट मारतो आणि तिला म्हणतो, ए चिकणे, कुठे चाललीस? जान्हवी एक पस्तीस वर्षाची साधारण सिंपल मुलगी होती. ती पाठीमागे वळून त्या मुलाला म्हणते, असं काय बोलतोस, मी तुझ्या आईसारखी आहे, तुला लाज नाही वाटत का? तेव्हा तो मुलगा जान्हवीला म्हणतो, अगं तुला तर उलट खुश व्हायला पाहिजे की तुझ्या या वयात पण माझ्यासारखे तरुण मुलं तुला छेडतात. त्या मुलाचं असं बोलणं ऐकून जान्हवीला खूप जास्त भीती वाटते आणि जान्हवी पुढे निघून जाते. रिमझिम पाऊस चालू होता. जान्हवी पुढे पुढे जात होती आणि तो बदमाश मुलगा तिच्या पाठीमागे जात होता. जान्हवी रोडवर घाबरत घाबरत चालत होती. जान्हवी इकडे तिकडे पाहत होती, पण तिला एकही माणूस दिसत नव्हता. जान्हवीला काय करावं आणि काय नाही काहीच सुचत नव्हतं. रिमझिम पाऊस चालू होता आणि तो बदमाश मुलगा तिच्या पाठीमागे येत होता. त्या मुलाचं संपूर्ण लक्ष ते जान्हवीकडे असतं आणि तेवढ्यात रोडवर खूप मोठा खड्डा पाण्याने भरलेला अचानक समोर येतो आणि तो मुलगा गाडीसहित त्या खड्ड्यामध्ये पडून जातो. तेव्हा जान्हवी मागे वळून त्या मुलाकडे पाहते आणि म्हणते, बरोबर झालं, अशा माणसासोबत असंच घडायला पाहिजे. त्या मुलाला डोक्यावर खूप जास्त मार लागतो आणि त्यातून रक्तही येतं. हे जान्हवीला सगळं पाहून सहन होत नाही, म्हणून ती त्याच्या मदतीसाठी येते आणि नंतर जान्हवी त्या मुलाला खड्ड्यातून बाहेर काढते. तेव्हा तो मुलगा जान्हवीला म्हणतो, मी तुला एवढं परेशान केलं तरी तू माझी क्यू का करतेस? तेव्हा जान्हवी त्या मुलाला म्हणते, तू माझ्या बाळासारखा आहेस आणि मी तुझ्या आईसारखी. तुझ्या जागेवर माझा मुलगा असता तर मी त्याला पण वाचवलं असतं, मग तू पण माझ्या मुलासारखा आहेस, तुला कसं सोडून जाऊ? हे सगळं ऐकून त्या मुलाला खूप जास्त पश्चाताप होत होता. आधी एक बदमाश मुलगा जान्हवीला छेडत होता आणि आता तोच बदमाश मुलगा त्या जान्हवीला आई मानून तिच्यासोबत दवाखान्यात जात होता. सांगायचं तात्पर्य बस एवढंच आहे की वाईट माणसासोबत वाईटच वागावं हे गरजेचं नाही, त्याला आपण प्रेमानं सुद्धा सुधरवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.